तीन क्रमागत नैसर्गिक संख्या असा एक शब्द आलेला आहे बघ. आता तीन क्रमागत, क्रमागतचा अर्थ काय आहे? एकामागे एक येणाऱ्या संख्या. मग शाब्दिक उदाहरण सोडत असताना क्रमागत संख्या ज्या घ्याव्या लागत्या त्याच्यात पहिला क्रमांक जो असतो त्या संख्येचा पहिला, त्या संख्येमधील पहिला क्रमांक कोणाचा असतो? एक्सचा, बरोबर. नंतर या नंतर येणारी जी क्रमागत संख्या आहे ती असती एक्स अधिक 1. ठीक आहे. आपल्याला किती विचारल्या तिन्ही? तीन क्रमागत नैसर्गिक संख्या विचारल्या. हे किती झाल्या? 2. यानंतर येणारी क्रमागत संख्या कोणती राहणार? एक्स अधिक 2. म्हणजे फक्त काय करत चालायचं आपल्याला याच्यामध्ये एक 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 काय करत चालायचं, वाढत चालायचं. इथं जर समजा 3 क्रमागतच्या ऐवजी 4 क्रमागत आलं तर आपण काय करणार? एक्स अधिक 3 करणार याला. म्हणजे किती क्रमागत झाल्या या? 1 2 3 4. इथं 3च्या ऐवजी किंवा 4च्या ऐवजी 5 क्रमागत संख्या जर आल्या तर आपण काय करणार आता परत एक्स अधिक 4 करणार याला. म्हणजे हे किती झाल्या या? 4 क्रमागत नैसर्गिक संख्या झाल्या. आता त्यामध्ये नैसर्गिक संख्या हा शब्द आलेला आहे. मग कधी काय होतं, तीन क्रमागत नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्या या शब्दाच्या ऐवजी सम संख्या हा शब्द येऊ शकतो किंवा विषम संख्या हा शब्द येऊ शकतो. मग प्रत्येक वेळेला एक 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 शब्दाला इथं किंमत आहे. मग त्या किमतीनुसार मूल्यानुसारच आपल्याला ते गणित उदाहरण सोडवावं लागतं. जर तुम्ही नुसते नियम लक्षात ठेवले आणि शब्दाकडे कोणत्याही प्रकारचं ध्यान जर दिलं नाही तर आपल्याला ते उदाहरण सोडवता येणार नाही, बरोबर. आता तुम्हाला मी मागच्या काही लेसनमध्ये उदाहरणामध्ये जे सोडवले होते आपण त्याच्यामध्ये तीन क्रमागत नैसर्गिक संख्या कोणकोणत्या असत्या ते लिहून दिलेले आहे किंवा तुम्ही त्याची प्रॅक्टिस पण केलेली चांगल्या प्रकारे. तर पहिले काय करू आपण, तीन क्रमागत नैसर्गिक संख्या लिहून घेऊ आपण. समजा तुमच्या आठवीच्या उदाहरणामधलं सराव संच 12 10वं उदाहरण येते. क्रमांक किती नंबरचा येतो? 10 क्रमांक.
आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक उदाहरण आपण असे सोडवत आलेलं आहे. आता हे आपलं शेवटचं उदाहरण राहिलेलं आहे. हा सातवं उदाहरण आहे, सातवं शाब्दिक मधलं. हा बघा आता तीन क्रमागत नैसर्गिक संख्या, मग त्या कोणत्या कोणत्या मानायच्या? पहिली कधी काय घ्यायची? एक्स. ABCD मधलं तुम्ही काही घेऊ शकता, एक्सच घ्यावं असं काही नसतं. पहिली झाली आपली एक्स. दुसरी क्रमागत संख्या, क्रमागतचा अर्थ काय होतो? एका मागून एक आलेल्या संख्या. समजा उदाहरणार्थ एक ही क्रमागत संख्या आहे, याच्यानंतरची कोणती येणार? 2, याच्यानंतर 3. आपण मधातच सुरू केलं समजा 35, त्याच्यानंतर 36, त्याच्यानंतर 37. ह्या झाल्या क्रमागत नैसर्गिक संख्या झाल्या. कोणत्या झाल्या या? नैसर्गिक. जर या शब्दाच्या ऐवजी, नैसर्गिक शब्दाच्या ऐवजी, या नैसर्गिक शब्दाच्या ऐवजी जर समजा समसंख्या, स्वप्नाली आवाज येऊन देऊ नको तुझा, सम संख्यापैकी असा शब्द आला तर पहिली संख्या काय राहणार आपली? यक्स. दुसरी काय राहणार? समसंख्या सुरुवात कुठून होती? 2 पासून, बरोबर. तिसरी समसंख्या काय राहणार? एक्स अधिक 4. तू मोठ्यानं बोलली तरी चालती, उत्तर द्यावं लागते ना तुला. नैसर्गिक संख्यापैकी इथं जर समसंख्या आलं तर हे वापरणार आपण, जर विषम आलं तर काय घेणार? एक्स. सुरुवातीला तर कधी एक्सच घ्यायचं आहे तुम्हाला, बरोबर. त्यानंतर काय घेणार तुम्ही? एक्स अधिक एक, बरोबर. विषम संख्येची सुरुवात कुठून होती? 1 पासून. त्यानंतर दुसरी विषम संख्या काय येणार? एक्स अधिक 3. ह्या झाल्या तीन क्रमागत विषम संख्या, समसंख्या, विषम संख्या. इथं जर समजा 4 क्रमागत आलं, 4 क्रमागत समसंख्यापैकी असा शब्द आला सम, मग चौथी काय राहणार आपली? 6. एक्स अधिक 6. 5 क्रमांकात आलं तर एक्स अधिक 8, बरोबर. ठीक आहे. जर समजा इथं सम नैसर्गिक शब्दाच्या ऐवजी विषम आलं, किती आलं? 5 आलं, तर 1 2 3, 3च्या नंतरची पाचवी, 3च्या नंतरची विषम संख्या कोणती आहे? 5. 1 अधिक 5, नंतर 1 अधिक 7. किती येऊ द्या, टेन्शन एक त्याचं आपल्याला नाही. समजलं का?
मग आपल्याला काय करायचं, दुसरी नैसर्गिक संख्या घ्यायची एक्स अधिक एक, तिसरी कोणती राहणार आपली एक्स अधिक 2. कळलं एवढं? काय ते अडचण काय याच्यात? आता आपण हे तीन शब्द समजून घेतला, क्रमागत शब्द समजून घेतला, नैसर्गिक शब्द समजून घेतला. आता सर्वात लहान हा शब्द ध्यानात घ्यायचा आपल्याला. आता मग ह्या तीन संख्या आहे आपल्याकडं क्रमागत, याच्या सर्वात लहान संख्या कोणती आहे? एक्स. मग त्यानंतरचं वाक्य वाचायचं आपल्याला, सर्वात लहान संख्येची 5 पट, माझ्या 5 पट म्हणजे मला किती गुण लागेल? 5 न. स्वप्नालीच्या 5 पट किती गुण लागणार तिला? 5 न. खवडूच्या 10 पट किती गुण लागेल त्याला? 10 पट. पट शब्द आला की गुणाकार करून टाकायचा, बरोबर. मग आपण काय घेऊ आता, सर्वात लहान संख्येची 5 पट, हा शब्द महत्वाचा आहे त्याला. 5 पट, 5 पट, दुप्पट, तिप्पट म्हणलं की ते एक्सला लावून टाकायचे, म्हणजे काय होणार, बरोबरचं चिन्ह देऊन बरोबर लिहायची तर 5x. पुढची ओळ बघा आता, सर्वात मोठ्या संख्येच्या चौपटीपेक्षा 9 अधिक आहे. कोण अधिक आहे? वाक्य शब्द लक्षात घ्या आता. सर्वात लहान संख्येची 5 पट, या संख्येची 5 पट या संख्येच्या चौपटीपेक्षा 9 अधिक आहे. सर्वात मोठ्या संख्येच्या, बाकी सोडून द्या. हे एवढा शब्द लक्षात घ्या आता. पहिली संख्या कधी मानल्यानंतर दुसरी संख्या काढायला सोपं जातं. पहिली संख्या समजणं महत्त्वाचं आहे, मग नंतरचं वाक्य आपोआप आपल्याला मांडता येतं. बाकी काय ध्यानात घेऊ नका आता, तुला इथपर्यंत तुम्हाला कळलं आता. आता हे एवढा शब्द लक्षात घ्या आता. मोठ्या संख्येच्या कोण यांच्यामध्ये मोठं? एक्स अधिक 2 लिहून टाकू आपण ते.
x अधिक 2 लिहिलं मी. मोठ्या संख्येच्या चौपटी. आत्ता बघा आपण काय सांगितलं होतं, 5 पट. 5 पट म्हणलं तर हे x ला गुणलं, चौपट म्हणलं तर काय करावं लागेल, n ला गुणावं लागेल. काय करावं लागेल म्हणजे काय घ्यायचं, असं 4 घ्यावं लागते ना आपल्याला इथं. ठीक आहे. त्याच्या पुढं पेक्षा 9 अधिक आहे, हा एक शब्द आहे बघा इथं. आता अधिक काय शब्द आलेला आहे इथं, अधिक म्हणजे मोठा आहे. 9 काय आहे ते मोठं आहे, जास्त आहे, भरपूर आहे. म्हणजे हा शब्द जेव्हा जेव्हा येतो किंवा जास्त येतो तेव्हा प्लसचं चिन्ह घ्यायचं आणि नंतर घ्यायचे 9. हे उदाहरण, ही स्टेप कोणाची झाली आपली, मोठ्या संख्येच्या चौपटीपेक्षा पेक्षा 9 अधिक आहे. परत एकदा सांगायचं का? मग ही वळल्याची काही गरज नाही आपल्याला आता, हे आपल्याला काय झालं आता समजलं. मग ती घेऊ आपण 5x आणि हे उदाहरण समीकरण त्याच्या पुढे मांडू. x अधिक 2 प्लस 9. आता इथं चिन्ह कोणतं वापरायचं घ्यायचं हे कधी कधी कळत नाही बघा, आपल्याला समजतच नाही. बरोबरचं चिन्ह कधी घ्यायचं हे सुद्धा लक्षात येत नाही. इथं दोघांची तुलना केलेली आहे, ह्या संख्येची आणि ह्या संख्येची. मधल्या संख्येची 2 नंबर संख्येचा काहीच विषय नाही मांडला ते. जेव्हा तुलना करतो ना आपण तेव्हा बरोबरचं चिन्हाचा उपयोग करायचा. आता समजा एक उदाहरण सांगतो मी तुला. ही काठी आणि पट्टी आहे, ही काठीची रुंदी आणि या स्केलची रुंदी कशी आहे, वेगवेगळी आहे. या स्केलची रुंदी या काठीच्या छडीच्या रुंदीपेक्षा, शब्द काय आला, पेक्षा शब्द जास्त आहे, मोठी आहे, अधिक आहे, भरपूर आहे. शब्द पेक्षा आला की काय करून टाकायचं, बरोबरचं चिन्ह घेऊन टाकायचं. हं, आता समजा इथं आराध्या आहे आणि साक्षी आहे, दोघीची उंचीची तुलना करू आपण. साक्षीची उंची आराध्यापेक्षा जास्त आहे, अधिक आहे, मोठी आहे, भरपूर आहे, आहे की नाही, असा शब्द आला. म्हणजे दोघीची तुलना झाली तिथं, एकामेकापेक्षा कशा आहे ते लहान मोठ्या आहे. मग अशा वेळेला काय करायचं, बरोबरचं चिन्ह वापरायचं. 5x हे काय केले आपण, जशाला तसे घेतले. पोरी हो सगळे ध्यान द्या इकडं, आता तुम्हाला शिकवलेलं आहे बघा आधी. सांगा, कंसाच्या बाहेर संख्या आलेली आहे. आता ज्यावेळेला कंसाच्या बाहेर संख्या येते त्यावेळेला ह्या संख्येने ह्या संख्येला काय करत असते, गुणाकार करीत असते. आहे का लक्षात? का बरं कंसाच्या बाहेर काय असतं, आला आपलं इथून जे शिकवलं होतं ते आपण मागची स्टेप काय झाली आपली, आता सुरुवात झाली. मग 4 न काय करायचं? 4x. परत 4 न 2 ला काय करायचं? 4 दोन्ही 8, हे प्लस 9. हे कळलं का प्लस 9 तुला श्रुतिका कुठून आले? हे 9 ने अधिक, 9 ने अधिक म्हणल्यावर अधिक शब्द आला म्हणून प्लस घेतलं. हा ठीक आहे. आता जोड्या घ्यायच्या. बघा आता जोड्या सांगा, 5x जोडी कोणती आहे? आहे की नाही? आता 5x कुठे आहे?
बरोबरच्या
डाव्या बाजूला. कोणत्या बाजूला आहे? डाव्या बाजूला. मग आपण काय करू, त्याला डाव्याच बाजूला लिहू. हा, 5x. तिची जोडी कोणती आहे? ती कोणत्या साईडला आहे? उजव्या साईडला. कळतं का? उजव्या साईड, डावी साईड. मग आपण 4x ला काय केलं? जादू, उदाहरणार्थ जादूच घेऊन टाकू आपण. आता 4 कुठं होते? इकडं होते. आता डोळे लावा बरं. आता कुठं आले पहा, उघडा डोळे आता पहा, झाली जादू. पहिले इकडं होते, नंतर इकडं आले. आधी कुठं होते पहिले? 4x इकडं होते उजव्या साईडला. आता कुठं आले डोळे लावल्यावर? असं चिन्ह बदलतं त्या वेळेला. हे प्लस आहे, इकडं आल्यावर काय होणार मग आता? मायनस, बरोबर. आता 8 आणि 9 ही जोडी झाली परत, कारण ते दोन्हीला चल नाहीये. हा, मग 8 आणि 9 किती झाले? 17. किती झाले? 5 मधून 4 गेले, एक्स बरोबर 17. श्रुतिका, समजा त्या नैसर्गिक संख्या आपण काय मानल्या होत्या? यक्स, एक्स अधिक 1, एक्स अधिक 2. त्यातली पहिली संख्या आली बघा आपली एक्स बरोबर 17. मग पुढची येणारी संख्या काय यायला पाहिजे? 17च्या नंतर काय यायला पाहिजे? 18च यायला पाहिजे. त्याच्यानंतर कोणती यायला पाहिजे? 19च यायला पाहिजे. जर हे असं संख्या आल्या तरच आपलं गणित काय आहे? बरोबर. आणि जर समजा 17 आल्या आणि ते म्हणले क्रमागत नैसर्गिक संख्या, आणि आपलं उत्तर येऊ लागलं 19, 20, 25, काही पण उत्तर येऊ लागलं तर आपण समजून घ्यायचं आपलं गणित काय झालं? चुकू लागलं. मग आपली पहिली संख्या जी आहे ती 17 आहे. दुसरी काय राहणार संख्या? दुसरी नैसर्गिक नुसतं दू लिहितो आम्ही हा, आणि इथं लिहितो नाही, बरोबर. काय उदाहरण आपलं समजामध्ये काय आहे? एक्स अधिक एक, एक्स उत्तर किती आलं आपलं? अधिक एक, 17 आणि 1 18 आलं का? 17 18. तिसरी नैसर्गिक संख्या, तिसरीला काय लिहू मग? नुसतं ती आणि नाही लिहू तुम्ही आता. हा काय घेऊ आता सांग बरं?
एक्स अधिक
एक्स अधिक 2, एक्स उत्तर किती आलं आपलं? 17 अधिक 2, किती उत्तर येईल मग आपलं? 19. मग त्या क्रमागत नैसर्गिक संख्या 17 18 19, किती?
17,
17 18 आणि 19.
18.